Good evening friends, Mira Bhayandar महानगरपालिकेअंतर्गत नवीन जाहिरात आलेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार आहे. एकूण किती जागा आहे, कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय, फीस काय असणार आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, कधी अपडेट आलेले, 21/8/2025 अपडेट आलेले मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, मिरा भाईंदर महानगरपालिका मुंबई ठाणे अंतर्गत ही जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता काय सब्जेक्ट आहे बघा. मिरा भाईंदर महानगरपालिका स्थापनेवरील गट क पदासाठी संवर्गातील रिक्त पदाची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. बघू शकता तुम्ही, मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या अस्थापनेवरील गट क पदासाठी संवर्गातील 358 रिक्त पदाची सरळ सेवेने भरती आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कधी अपडेट आलेले बघा, 20/8/2025 रोजी मान्यता देण्यात आलेले बघा मित्रांनो. आणि सर्व पदे जे बघा सरळ सेवेने भरण्यात येणार आहे बघा. TCS मार्फत ही एक्झाम होऊ शकते. बघू शकता तुम्ही फॉर्म भरण्याची तारीख काय बघा, 22/8/2025 ते 12/9/2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरायचा आहे. तर बघू शकता कोणते कोणते पद आहे बघा मित्रांनो, पदनाम आणि पदसंख्या आणि वेतन श्रेणी दिलेले मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही कोणते कोणते पद आहे आणि किती जागा आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य 27 जागा आहे, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल 2 जागा आहे, कनिष्ठ अभियंता विद्युत 1 जागा आहे, लिपिक टंकलेखकची 3 जागा आहे, संरक्षकचे 2 जागा आहे, नळ कारागीरचे बघा 2 जागा आहे, फिटरची 1 जागा आहे, मिस्त्रीची 2 जागा आहे, पंप चालकची 7 जागा आहे, अनुरेखकची 1 जागा आहे, वीज तंत्र इलेक्ट्रिशियनचं 1 जागा आहे, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर 1 जागा आहे, स्वच्छता निरीक्षकचे बघा 5 जागा आहे मित्रांनो. ज्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा झालेला आहे या मुलांसाठी एक सुवर्ण संधी बघा. चालक यंत्रचालकसाठी 14 जागा आहे, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारीसाठी 2 जागा आहे, 6 जागा आहे आणि अग्निशामक साठी बघा 241 जागा आहे, भरपूर जागा आहे मित्रांनो. उद्यान अधीक्षकसाठी 3 जागा आहे, लेखापालसाठी 5 जागा आहे, बालवाडी शिक्षकासाठी 4 जागा आहे, GNMसाठी बघा 5 जागा आहे. ANMसाठी 12 जागा आहे. लेखापालसाठी बघा ग्रंथपालसाठी एक जागा आहे. असे एकूण बघा 358 जागेसाठी भरती मित्रांनो. तर ऑनलाईन तुम्हाला पद्धतीने फॉर्म भरायचा आहे बघा. तर 12/9/2025ला पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचं बघा. तर हे बघू शकता तुम्ही कॅटेगरीज किती जागा आहे. इथे सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो, कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे. बघा इथं फॉर्म भरण्याची फीस किती आहे मित्रांनो बघा. ओपनवाल्यासाठी 1000 फीस आहे आणि इतर मागास वर्गासाठी 900 फीस आहे. माजी सैनिकवाल्यासाठी फीस नाही मित्रांनो, त्यांना माफ आहे. तर बघू शकता तुम्ही. तर बघू शकता इथं फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 12/9/2025 आहे मित्रांनो. तर लवकर लवकर तुम्ही फॉर्म भरा, जेणेकरून साईटला काही इश्यू येणार नाही. तर इथं सिलेबस पण दिलेलं आहे मित्रांनो, सॉरी वय दिलेलं बघा, एज क्रायटेरिया 18 ते 38 वर्षापर्यंत पाहिजे. बाकीचे अजून भरपूर जाहिरात येणार आहे मित्रांनो. तर तयारीला अभ्यास मन लावून करा मित्रांनो. तर ही सुवर्ण संधी मित्रांनो, 2025मध्ये डिसेंबर 2026मध्ये तुमच्याकडे कोणतं तरी एक पद पाहिजे, जेणेकरून तुमचं करिअरमध्ये चेंजेस येईल मित्रांनो. तर लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.